विलेज गर्ल या यूट्यूब चॅनलवर सर्व विद्यार्थ्यांचे व पालकांचे स्वागत आहे. स्वाध्याय इयत्ता पाचवी, परिसर अभ्यास भाग एक, पाठाचे नाव पर्यावरणाचे संतुलन.
प्रश्न पहिला आहे, काय करावे बरं? कीटकनाशक न वापरता धान्यातील किडे घालवायचे आहेत. उत्तर एक, धान्याला ऊन लागावे. कडक उन्हामुळे धान्यातील अळ्या कीटक जग जगू शकत नाहीत. दोन, धान्य ठेवण्याच्या डब्यात कडुलिंबाचा पाला ठेवावा. कडुलिंबाच्या वासाने कीटक धान्यात राहू शकत नाही. तीन, वालासारखे धान्य साठवताना त्याला मातीचा लेप लावतात. मातीमुळे ठोक्यासारखे कीटक धान्याला भुके पाडू शकत नाहीत. चार, धान्य साठवण्याची जागा कोरडी असावी व तेथे हवा खेळती असावी, म्हणजेच धान्यात कीड होण्याचा संभव कमी होतो. प्रश्न दुसरा, जरा डोके लावा. यामध्ये आपण अन्नसाखळी कशी तयार करायची ह्याचे उत्तर बघणार आहोत. बेडूक, घार, अळी, साप, गवत याची अन्नसाखळी कशी तयार करायची. अन्नसाखळी चित्रात दिल्याप्रमाणे तयार होईल. जसे सूर्यप्रकाश, सूर्यापासून गवत तयार होते, गवत अळी खाते, अळीला बेडूक खातो, बेडकाला साप खाते आणि सापाला घार खाते. याप्रमाणे अन्नसाखळी तयार होईल.
प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नाची उत्तरे लिहा. एक, अन्नसाखळी म्हणजे काय? उदाहरण लिहा.
उत्तर, एका सजीवावर दुसरा सजीव अन्नासाठी अवलंबून असतो. अन्नासाठी सजीव अशा रीतीने परस्परांशी साखळीप्रमाणे जोडलेले असतात. अशा साखळीला अन्नसाखळी असे म्हणतात. दोन, सूर्याच्या प्रकाशाच्या सहाय्याने वनस्पती अन्न बनवतात. अशा वनस्पतीची पाने अळ्या खातात, नाकतोडे अळ्यांना खातात, नाकतोड्यांना चिमण्या खातात. ही एक अन्नसाखळी आहे.
प्रश्न तीनमधील दुसरा, पर्यावरणाचे संतुलन कसे राखले जाते? उत्तर, कोणत्याही पर्यावरणात अनेक अन्नसाखळी व अन्नजाळे असतात. त्यामुळे सजीवांना परस्पर देवाणघेवाण चालू असते. त्याचप्रमाणे निर्जीव घटकही चक्रांच्या स्वरूपात फिरत असतात. जलचक्र, कार्बन डायऑक्साईड व ऑक्सिजन चक्र अशा चक्रात सजीव निर्जीव यांच्यातही परस्पर देवाणघेवाण होत असते. विघटन सूक्ष्मजीव जमिनीचे पोषण मूल्य वाढवत असतात. पर्यावरणातील सर्व चक्रे अखंडितपणे चालू राहिली की पर्यावरणाचे संतुलन राखले जाते.
प्रश्न चौथा, वनस्पतीच्या वाढीसाठी जमिनीतील कोणत्या पदार्थाचा वापर आवश्यक आहे? उत्तर, वनस्पतीच्या वाढीसाठी मातीमध्ये पोषक पदार्थाची आवश्यकता आहे. हे पोषक पदार्थ खतावाटे वनस्पतींना मिळतात. प्राणी व वनस्पतीचे मृत अवशेष, प्राण्याचे मलमूत्र अशापासून सूक्ष्मजीव विघटन प्रक्रियेने पोषक पदार्थ तयार करतात. हे पदार्थ मिळवण्या मिळवल्यावरच वनस्पतीचे जोमाने वाढ होते.
या व्हिडिओमध्ये आपण पर्यावरणाचे संतुलन या विषयाचे स्वाध्याय अभ्यासले. पुढील स्वाध्यायासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.